रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ही आत्महत्या नाही हत्या, फलटण प्रकरणावर महेबूब शेख यांची प्रतिक्रिया. ही आत्महत्या नाही हत्या आहे. मुख्यमंत्री आज पोलीस स्टेशनचे उद्घाटन करायला चाललेत. संवेदनशील असतील तर त्यांना संपदाच्या किंकाळ्या ऐकायला येतील. खोटे फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव आणला, यावर डीवायएसपींकडून कारवाई केली गेली नाही, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते महेबूब शेख यांनी केला. पाहूया ते काय म्हणतात.
स्पष्ट आहे, खासदारांनी फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही देत नाही, तुम्ही बीडचे, हा मानसिक त्रास द्यायचा काय कारण? रणजित निंबाळकरचा काय संबंध? का डॉक्टरांना बोलून तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट देत नाही, तुम्ही बीडचे आहेत. अरे फिटनेस सर्टिफिकेट द्यायचं का नाही हा द्यायचा अधिकार कुणाचा आहे? मेडिकलचा डॉक्टरचा आहे ना. डॉक्टरांना जर एखाद्याचा बीपी जास्त वाटला, तो जर फिटनेस अयोग्य वाटला तर ते काय अं, देतील? आणि तुमचा काय इंटरेस्ट आहे? तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट मागायला मध्ये खासदार रणजितसिंह निंबाळकरचा काय इंटरेस्ट आणि तुम्ही बीडचे म्हणून हिनवण्याचं काय कारण? आता जाऊन बघा ना तुम्ही तिथं स्वराज कारखान्यावर पन्नास ट्रॅक्टर आहेत. मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे की तुम्ही आता ज्या खासदाराच्या शेजारी बसणार आहेत ना आणि ज्या पोलीस स्टेशनचं तुम्ही उद्घाटन करणार आहेत तिथं जर तुम्हाला संवेदनशीलता असेल तर आमच्या संपदा ताईच्या किंकाळ्या तुमच्या कानात येतील आणि त्या किंकाळ्या ऐकून जरा स्वराज्य कारखान्याजवळ चक्कर मारा. पन्नास ट्रॅक्टर कारखान्याचे आहेत आणि दोन वर्षातली माहिती काढा ना. फलटण पोलीस स्टेशनला किती चारशे वीसचे गुन्हे दाखल झाले बीडच्या मुकदमावर, काढा ना. हे सगळं कनेक्टिंग आहे.
फक्त पोलीस प्रशासनच का देतो नाही का वैद्यकीय प्रशासनाने हा?
पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय प्रशासन हे ख- रणजित निंबाळकरच्या घरगडी असल्यासारखे काम करतात. पोलिसांनी वसुली केंद्र स्वराज्य कारखान्याचं म्हणून लोक धरून आणायची आणि मेडिकल ऑफिसर तो धुमा जो आहे, तो नंदी बैल, त्यानं सांगायचं ह्यांना फिटनेस द्या. अरे फिटनेस द्या म्हणजे काय? माणूसाचा बीपी वाढला, तो मरायला लागला तर डॉक्टर फिटनेस देईल. पण ह्यांचं ते रॅकेट होतं. पोलीस प्रशासन आणि त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसर हे घरगडी असल्यासारखे स्वराज कारखान्याचे काम करतात.